उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वनमंत्री गणेश नाईकांच्या राजकीय वादापायी 14 गावे नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट झाले नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 27 गावाच्या स्वतंत्र महानगरपालिकेची काळ्या दगडावरील सफेद रेख भेटलीच नाही. मग 14 गावाच्या विकास समितीने GR आणून सुद्धा मुख्यमंत्री आणि वनमंत्र्यांना काहीच नवल नाही. हम करे सो कायदा, 14 गावाच्या GR ला कचरा पेटीत टाकल्याचा वायदा. मग विकास समितीने 14 गावासाठी दिवस रात्र मेहनत करून झाला काय फायदा? नामदार एकनाथ शिंदे यांना कैचीत पकडण्यापायी मुख्यमंत्र्यांची चाल, केले मंत्र्यांनी 14 गावांचे हाल. त्या निवडणुकीच्या जुमल्यापायी 14 गावांच्या विकासाचे काहीच देणे घेणे नाही. 14 गावे नवी मुंबई महानगरपालिकेत 7 मार्च 2024 रोजी समाविष्ट होणार या आशेने 14 गावातील जनता बेहद खुश झाली होती. निरनिराळे विकासाचे स्वप्न उराशी बाळगले असतानाच अचानक नवी मुंबई महानगरपालिकेचे विकासाचे युगपुरुष वनमंत्री गणेश नाईक यांनी अचानक धक्का दिला. ती 14 गावे नवी मुंबई महानगरपालिकेत नकोच असे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आणि ते निवेदन मुख्यमंत्र्यांनी स्वीकारले सुद्धा. ज्यांनी दाखवला समितीला विकासाचा रस्ता, त्यांनीच विरोध केला चार कारण दाखवता. ती 14 गावे नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट करण्यासाठी स्थानिक सर्वपक्षीय विकास समितीने प्रयत्नाची पराकाष्ठा केली. ऊन असो वा पाऊस, वेळेची तमा न बाळगता तत्कालीन आमदार राजू पाटलांच्या भेटीला तर कधी खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे किंवा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावरती. वेळ व काळ न पाहता कधीही आणि केव्हाही विकास समिती 24 हवर्स तयारीच दर्शवायची. 14 गाव सर्वपक्षीय विकास समितीचा हजर जबाबीपणा आणि प्रामाणिक प्रयत्न पाहून अखेर तत्कालीन आमदार राजूदादा पाटलांनी 14 गावाबाबत विधानसभेत थेट लक्षवेधी मांडत सर्वांचे लक्ष वेधले होते. तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे यांनी अखेर 7 मार्च 2024 रोजी GR काढला.
विकास समितीने सर्वत्र पेढे भरून तोंड गोड केले. कालांतराने लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झाल्या. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तर आमदारपदी राजेश मोरे निवडून सुद्धा आले. पण ती 14 गावे नवी मुंबई महानगरपालिकेत जाण्याची वेळ आली असताना अचानक वनमंत्री गणेश नाईकांनी विधानसभेच्या बाहेर मीडियाला बोलताना विरोध दर्शविला आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं. ज्यांनी अनेक वर्ष आगरी समाजाचे नेतृत्व केले, ज्यांनी नवी मुंबई महापालिकेचा न भूतो न भविष्यती न होणारा विकास त्या नवी मुंबई महानगरपालिकेने निश्चय केला. नंबर पहिला, राज्यात पहिला आणि देशात तिसरा अव्वल नंबर आणण्यात यश संपादन करणारे वनमंत्री गणेश नाईक म्हणतात, ती 14 गावे आमच्याकडे नकोच. पण नाईक साहेब, आपणच विकासाचे स्वप्न 14 गावातील लोकांना दाखवलात. तुम्हीच तर म्हणाला होतात की विकास समिती स्थापन करा. तुमच्याच मार्गावर चालणाऱ्या विकास समितीला आता का नकार देता? विकास समितीने तुम्हाला विचारूनच निर्णय घेतला, तर मग आपला इगो कुठे दुखावला आणि का? नामदार गणेश नाईक महोदय, आपले तत्कालीन महापौर सोनावणे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वानुमते महानगरपालिकेमध्ये ठराव घेतलात. त्यात गुरुचरणवर झालेले बांधकाम निष्कासित करावे, अनधिकृत भंगार माफिया हटवण्यात यावा, शासनाने 600 कोटी निधी द्यावा आणि पारसिक डोंगरात दळणवळण करिता बोगदा पाडून द्यावा, असे 4 अटी व शर्ती ठेवलात. ते 14 गावातील विकास समितीला सुद्धा ज्ञात होतीच म्हणा. पण तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना 14 गावाबद्दल जे नकारात्मक पत्र दिलात, तेथे मात्र 14 गावातील ग्रामस्थांचा कुठेतरी युगो दुखावलात. 7 मार्च 2024 रोजी GR निघतो आणि त्या GR ची अंमलबजावणी होत नसेल तर महानगरपालिकेचे आयुक्त कैलास शिंदे हे 14 गावातील लोकांना खोटे आश्वासन देत असतील. राज्यपालांच्या स्वाक्षरीने निघालेला GR ला जर आयुक्त केराची टोपली दाखवत असतील तर ती राज्यासाठी शोकांतिका म्हणावी लागेल. 14 गावातील त्या पाचही ग्रामपंचायतने GR निघाला त्या काळापासून आपली दप्तरे बांधून सुद्धा ठेवली. पण निवडणुकीचा जुमला असल्या कारणाने वनमंत्री गणेश नाईक यांनी मुखातून एकही शब्द काढला नाही. जसे काही आमदारकी प्राप्त केली आणि मंत्रिपदावर वर्णी लागताच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच पत्र दिले. 14 गावे नवी मुंबईत येऊच नका, त्यासाठी माझा विरोध आहे.
मग मंत्री महोदय, निवडणुका होण्या अगोदर तुमच्यासाठी ते बोलणे अशुभ होते, पण 14 गावाच्या हितासाठी ते शुभ होते असे म्हणावे लागेल. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजूदादा पाटलांनी लोकहिताकरिता घेतलेला निर्णय मनात कुठेतरी खुपतो काय? तुमचे अंतर्गत राजकीय समीकरणांनी घातांकाच्या बाजूने कौल घेतल्यामुळे त्या 14 गावाचा विकासाचा घात झाल्याचे समजते. 14 गाव विकास समितीने ग्रामपंचायतच्या पंचवार्षिक निवडणुकीवर बहिष्कार टाकल्यामुळे त्यांना केंद्रीय पंचायत राज राज्य विकास निधी मिळू शकला नाही. MMRDA ने 65 कोटी मंजूर झालेला निधी तात्काळ थांबवला, पण कोणत्या नियमानुसार थांबवला हे मात्र ठाऊक नाही. त्यामुळे जो विकास होणारा होता तो थांबला गेला आणि थांबलेल्या विकास निधीमुळे 14 गावाचे येणारे अच्छे दिन ते बुरे दिन आले, त्या फक्त एका पत्राने. शिंदे आणि नाईक यांचे राजकीय वैर असले जरी त्यात 14 गावाचा, गाववाल्यांचा किंवा 14 गाव विकास समितीचा काय दोष? 27 गावाची स्वतंत्र महानगरपालिका करून देतो असे म्हणणारे फडणवीस हेच त्या काळी मुख्यमंत्री होते. 27 गावाची स्वतंत्र महापालिका करून देणारच ही काळ्या दगडावरील पांढरी रेख आहे असे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे खोटारडे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी 27 गावाची जशी वाताहत करून वाट लावली तशीच वाट तुम्ही 14 गावाची लावणार तरी नाहीत ना, असा प्रश्न 14 गावातील सुजाण ग्रामस्थ दबक्या आवाजात आपापसात.